हाय, नमस्कार आमच्या सगळ्या आणि सगळ्या भावा बहिणींना. भावा बहिणींनो, गुड मॉर्निंग. झालं का जेवण सगळ्यांचं? बघा, आमची शिवण्या शाळेत निघाली. रुसली का काय पोरगी? बघू. नाही, म्या म्हणलं रुसली का काय. निघाली, आली की माय शाळेत निघाल्यात भाऊ बहिणींनो. काय सांगायचंय, राती रप्पा रप्पा रप्पा, धप्पा धप्पा धप्पा, निस्ता पाऊस, निस्ता पाऊस. काय त्या पावसाने नको नको केलं बाय राती.
ती पाणी डोंगरावरून येतंय काय ग?
हा, डोंगरावनी कड्या कपाऱ्यावनी पाणी बघा कस काय झरची झर. आता राती पाऊसच तसा झालाय ना. आज जरा कडक ऊन पडलंय, कडक कडक आहे ऊन आजचं, कडक. हा, ही काय दिसतंय का? लय कडक ऊन आहे, लय कडक. दाखवते तुम्हाला कस काय कडक ऊन पडलंय ती.
रात्री रातभर पाऊस चाललेला ना.
हा.
रातभर पाऊस चाललेला त्याच्यामुळे इथं.
हा, रातभर राती पाऊस चालला होता. आता पियाला काय 4-5 दिवस झालं शाळेत नाही लावली भाऊ बहिणीनं. तिची आहे ना जरा गुडघ्याला पण मुका मार पण लागला होता आणि जखम पण झाली होती, त्याच्यामुळं काय लावली नाही. तिला उठायला बसायला थोडा त्रास होत होता, त्याच्यामुळं. आता जरा बरं आहे. आज निघाली होती शाळेत, पण आज काय लावायची नाही तिला शाळेत. आजच्या दिवस म्हणलं थांब, बघू गुडघ्याला. ती काय गुडघ्याला होईल तसं नाही, ती पावडर त्याच्यावर थाप आणि वरून असं एखादं कापड गुंडळ.
काही गरज नाही, तर बरं म्हणा घातलाय ना त्यांनी.
ही तुमचं दाजी, दाजी, दाजीची केली होती म्या काल भाजी, तांदूळजाची भाजी खाल्ली म्या तांदूळजाच्या भाकरीवर, आपल्या तांदळाच्या भाकरीवर तांदूळजाची भाजी. कसं आहे तुमचं दाजी?
का म्हणलं बडकती माझ्या म्हणून आपला गप पडलं, काय बोलायला नको.
कसं आहे तुमचं दाजी? रातभर लाईट गेली होती, रातभर. आता तुम्हाला सांगती, ती काय म्हणतात, मुख्यमंत्री बहीण योजनेची कागदपत्र गोळा कराय म्हणतात. 15 वर्षापूर्वीच रेशन कार्ड म्हणून पुकरत हिंडते ती या. आता लग्नाला 16-17 वर्ष झालं, लग्नाच्या आधीच आणून रेशन कार्डात नाव टाकायचं होतं का नवऱ्याच्या आम्ही? होय होय, आम्हाला सांगा आता कसं व्हायचं?
कुपन काढायला किती वर्ष झालं आपण? 10 एक वर्ष झालं का नाही?
10 वर्ष कशाच? बघितलं तर आम्हाला एवढे आमची परिस्थिती गरीब नाजूक असताना सुद्धा रेशन मिळत नव्हतं. आम्ही एका धान्य पायलीने आणून खायचो. आ?
काय जमीन नाव आहे का काय?
काय नाव?
काहीच नाही.
गुंटाभर जमीन नाही नाव, गुंटाभर.
अहो, तसं तर तसलं दारिद्र्य जे
आम्हाला तर उलट तसलं पिवळं पाहिजे, पिवळं.
कुपन असतं ना ते. पिवळं पाहिजे. बरं, इथं केसरी आहे कुपन.
आणि कुपान आता आम्हाला एवढी लेकरं बाळ आमची लहान लहान, तर त्यांना आम्हाला खायला घालाय रेशनचं धान्य नव्हतं. कसं कसं दिवस काढले तर आमच्या जीवाला माहिती. मग आता सगळ्यांचं म्हणणं आहे की तुम्हाला जमीन नाही, जुमला नाही, तर तीन लेकरं कशाला? झाली हुडपणात. आता तवा काय कळत होत वय?
आता नाही नाही, बाकीच्यांना होत नाही तर का तेव्हा आम्हालाच नवीन झाल्यात.
हा. आता आमच्या इकडं नाहीत बाई विचार करत, किती बी काय म्हणतात, भीक मागून जरी खात असलं तरी 10-10 लेकरं त्यांना आहे ती.
तेव्हा आता
आम्हीच काय दुनियाच्या आखरीत केले ती तीन लेकरं.
डझन भर. हा,
झाली ही झाली, पण हुडपणात झाली. जाऊ दे आता.
पहिले आता
नवरा नवरा म्हणतोय बरं का, काहीतरी अजून नवीन बिझनेस टाकायचा. टाकील आणि संभळील कसं का वायना, चटणी मीठ मिरची आळणी घालीलच की खायला. लेकरं काय उपाशी मारणार आहे?
काय का ना, स्वतःची लेकरं कोण उपाशी मारतय का?
हा.
कसं का व्हायना, पण आपण सांभाळणारच ना त्यांना. हम्म? बरं चला, सोडू का त्यांना शाळेत नेऊन? 10 वाजल्या.
हा, सोडा सोडा. लाईट गेली होती रातभर. आता झंपराव बसावं लागल मला. झंपर शिवायच्या ते अजून. रात्री रातभर लाईट नव्हती, रातभर पाऊस, मरणाचा पाऊस.
चला पोरीनं कुठे गेलं?
ती काय गेल्या तिकडं कुठं.
अय पोरीनं चला. सगळी पोरं ना पोरं गेली शाळेत.
चमचे फिमचे घरी खाऊन आणता येत नाही वय?
हिने तिथंच टाकलेला.
जिकडं जाईल तिकडं ठेवायचं.
तू नव्हतं म्हणलं आणि म्हणलं.
कितली का दप्तर? घ्या पटापटा, आवरा कना कना. बाय बाय कर मामांना मावशांना, चालली शाळेत म्हणा.
Bye bye.
मामांनो मावशांनो, जाते आता शाळेत. गुलाबाचं फुल लावलंय म्हणा म्या डॉक्षाला. दप्तर काढून गाडी बस बर का, लय सांगावं लागतंय. चांगला सडाका झालाय रात्री चांगला. बायडा त्यो, अय तुझा झंपर घेऊन जा, झंपर घेऊन जा, झंपर तुझं. भाकर नको खाव. त्या दिवशी तर लय म्हणत होती मला झंपर दिन, झंपर दी.
लोकाच्या हिथं नाही तर पण शिवल्यात घेऊन जा. परत लय राड्यात गेलं म्हणजे मला हुडकायला तकलीफ व्हायचं. परत लय पसारा त्या जंपराचा काढावा लागतो मला.
जाऊ का मम्मी मग?
हा हा, बाय.
बाय.
दामानी जावय, लय रस्त्याला कचक खुलग झाले तर.
बाय टाटा.
हा, बाय बाय.
मामा, चहा पिली का?
चहा पिली मी.
आले आले आले.
चल चल चल.
अरे लवकर येऊ का पळत येऊ?
पळत ये, उड्या मारत ये सशावानी.
मग बा बाई हाता येईन पळायला लागले.
हा.
लय पाऊस झाला रात्री पुन्हा.
अगं लय म्हणजे काय सांगायलाच नको, इतका झाला वगळ पडली हो, काही फुटफुट खड्ड झाल्या तर रस्त्याला.
अगं लय झाला बाई.
मग काय तर, असू दे, पाऊस बी पाहिजे.
पाहायचे ना.
हा.
नाही लय हाल होते पाण्याचं.
मग बघ माझं गुलाबाचं झाड.
बरं बेत आहे का? बरा बेत आहे का?
बरं आहे, बरं आहे.
माझा चांगला बेत आहे, तुमचा मला सांगा.
हा, तुमचा बेत कसा आहे सांगा. गुलाबाचं फुल लावते का एखादं डोक्याला?
आता काय करू बाई?
हा.
गुलाबाचं फुल दिशी काय करा?
लाव ग लाव, लाव ग, मी तुला हा तसंच देते.
आणलं पिलू जंपार.
हा.
जंपर आण म्हणजे.
गुलाबाचं फुल लाव एखादं डोक्याला. देऊ का एखादं तोडून?
नको.
हा.
नको, चावत ती.
चावत.
हं, बरं.
गुलाबी साडी आणि लाली लाल लाल दिसते मी भारी.
काय खाली पाहिजे. बरं खा. मला बघ याचं शिक.
सासूबाई, ओ सासूबाई, बरं बेत आहे का?
पाऊस पाणी कसं काय?
पाऊस पाणी कसा पडला तुमच्या गावाला?
आमच्या गावाला उगाच आता कमी पडलाय अजून, बदा बदा पडाय पाहिजे होता.
आमच्या गावाला भरपूरच झाला बाई.
भुस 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 होता.
अहो सासूबाई, आमच्या गावाला असा झाला की काय बाई, आम्हाला तोंड सुद्धा बाहेर काढता आलं नाही.
आणि रासायनिक बाळाचे त्याला जेल झालं ना, आता सकाळी बाहेर उठला बाळाचं जेल झालं.
हा?
मरू पडी का काही विचार नाही रातचा मला.
आता पावसात कोण बाहेर यायचं?
हा,
कोण यायचं ग पावसात बाहेर?
माझा सजीव लय हेलपाट घालतो बाया.
हा, पावसात बाहेर कोण यायचं? इथं मान काळ कुठ आबाळण फिबाळण रपा रपा पाऊस पडतोय का बाहेर चक्रा हाणत बसायच्या का बाहेर आतेसाठी? हा, पावसा पाण्याच्या. आम्ही जंपर घेऊन आली सगळी.
ये ये.
सगळी शिवल्या ती मी तुझी जंपर. म्हणलं बायडा आत्याचं फायनल केलं म्हणजे दुसरं गिरायकाचं, म्हणजे एक एक गिरायक घेता येतं ना मला.
हम्म.
तुझं झालंय का आवाज फायनल बर का?
तिला पैसे दे की 100.
गुलाबी साडी आणि लाली लाल लाल. पिया, हितलं ते खुर्चीवर बाहेर त्याचं जम्पर ग. हा. अजून एक जम्पर ग. अयो, घावला घावला. एवढा आहे तर बायडा त्याचं जम्पर.
मग
गावला. ये इकडं अलीकडे, ये ये इकडं अलीकडे.
मला माहिती ना.
तुलाच.
आई म्हणते एक सुद्धा जम्पर शिवायला माझा.
हा.
तुला म्हणते एक सुद्धा जम्पर.
मस्त दिला होता शिवून, पण आहे ना बळच म्हणायचं काय गोड नाही शिवत, मा बायांना बळच सांगायचं. अशी सासूबाई आहे आमची. आता बारकी पोरीवाणी सांग हाय तर बारक्या पोरीवाणी शिवणार नाही तर कसलं शिवणार? काय बाया सासूबाई भांडायला लागली, बघितलं का बायडा ते?
हा.
अगं माझ्यासारखं तर जम्पर कुणी शिवून बी नाही तर दिलं आणि म्हणतात काय झंपर शिवलाय. मग नाही शिवला तर तिकडं शिवा.
भावा बहिणी नका जंपार चालेल शिवून.
हा.
आमच्या पूनमताईने आम्हाला जंपार भारी भारी शिवायला लागली.
हा.
आमची पूनमताई आम्हाला लई पदशीर जपती. आणि पूनमताईना पाऊस आला ना घराच्या गोष्टी बाहेर निघत नाही, बाळाचे मिली का जगली बघा येत नाही.
हा.
मग काय करायचं भावा बहिणीनं?
हा. हा, बघा. बघ, 3 आणि 3 6 इथं.
आणि खाला तर खाला, लेख नाही काय तो.
खाल्लं तर खाल्लं. चला भाऊ बहिणीनं, आता आहे ना हो का जम्पर शिवायचं चालल्यात बरं का माझं. जम्पर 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 शिवायल्याशिवाय मार्ग नाही मला. मला काय सांगता, त्याच्यामुळं हो का आता पुरी गेल्या शाळेत, आता माझं झालं चालू का तरी पिया घरीच आहे. आता सकाळी दिल्या त्यांना मी चपात्या करून, काय पीठ राहिलं होतं तर पिया करती त्याच्या चपात्या. लय राडा मिशनी बाबा, काय सांगायचं भाऊ बहिणी, वैताग आला हो, वैताग आला मला. त्यातली त्यात काढून व्हिडिओ टाकावं लागते.
व्हिडिओ बी काढावं लागते लय डोक्याला कुटाणा, काय सांगायचं. काय आता जम्पर शिवती, जेवण नाही केलं अजून, दुपारी जेवण माझं पार दुपारा तिसरा पारा जेवण, त्याच्यामुळंच बेताचा व्हिडिओ येईना झाल्यात भाऊ बहिणी. तर बेत खाणाऱ्याने जर जेवत नाही लवकर तर मग कसं काय व्हायचं? बेत खाणारणीला जर दुपार दुपार जेवाय होती. त्याच्यामुळं बेताचा व्हिडिओ काय येईना तर झालंय, पण तरी पण मी प्रयत्न करीन बेताचा व्हिडिओ टाकण्याचा. तर आजचं काय सांगू शकत नाही बरं का, आजचं काय मी सांगू शकत नाही तुम्हाला टाकते का नाही. नवऱ्याला म्हणलं मिशन शिका, तेवढं 10-5 रुपयाचा हातभार होईल मला, पण नाही नाही शिकला नवरदेव शेवट.
तू बसली आधो आणि मला आधो करते काय? हा
तुम्हाला कशाला करू अजून?
मग
अहो नाही म्हणून आपलं थोडंफार नुसतं कापून फिपून दिलं तरी मी शिवण ना.
तिकडे मेला कामाला गेलेलं पोरडन ना मला. बस झालोच मी आधो तर मग काय करायचं? एक तर बसलोय जाग्यावर, एकाला तर काय कामच व्हाय ना, आणि जर मी जाग्यावर बसलो तर मग काय? हा बरं आहे ना उलट माझा मी तिकडे 10-5 रुपये.
अहो का होईना कसं तरी करती, हा करती हीच लय मोठं म्हणायचं. लय लय सुटल्या बाशिंगापासून तीच करत आली की केल्याशिवाय झालं का एवढं मोठं राजकारण?
हम्म.
हा उगाच लागला सांगायला काय बी. नसतं केलं तर काय झालं असतं सांगा बरं तुम्ही, वाहू द्या तुमच्याच मनाने.
काय झालं असतं तेव्हा?
हा जर नसतंच केलं तर काय बळ मुदा म्हणत झालं का काय? हा
राहिलं असतं सफरात काय द्यात एवढं विषय.
पण झालं ना, सपरात राहायला बी मेहनत करावी लागत नाही का काय?
मग काय केलं की मागं त्यावेळेस मग?
उगाच लागलं काय
मग काय उगाच झालं का काय ते सफर?
मग तीच मी म्हणती ना, फुकट झालं का?
काय?
का तुम्ही एकट्यानेच केलं का काय?
सपार होय.
हा.
मग?
हा, काय चाबरपणा.
तू आपली घरीच होती इथं, पोर लेकर बाळ सांभाळा.
हा, लेकर बाळ सांभाळाय होती की वावरात कामाला, नका सांगू.
तीन लेकर बाळ, एक दिवस कामाला, दोन दिवस कामाला आले नाही होतं का?
काय एक दिवस कामाला? अव जरा गळ्यात माळ घातली, खरं बोला खरं.
खरं बोला खरं.
हा. एक दिवस कामाला जात होती का?
ऊसाव ऊसा उचल घेतली, तावरचं काम केलं.
म्हणजे?
ऊसा उचल नाही घेतली का?
आणि कुठलं काम केलं?
हे वरचं सापराचं काम.
काय बाई, नवला परी गाई खांद्या वासरू बाजारला.
बरं, मशीन कशी घेतली? मशीन कशी घेतली?
मशीन घेतली की, मी नाही म्हणत नाही, मशीन घेतली की.
मग कशी घेतली?
ती काय ती ही जुनी मशीन उशा उचल तोड घेतली, <laughs> आपल्या उसावर उचल घेतली होती ऊस तोडीची, तवा घेतली. मी नाही म्हणती वय तवा, मग घेतली की मशीन घेतली होती की जुनी मशीन आपली. आणि बायकोनी ही मशीन कशी घेतली?
ती आता घेतली.
पण कशी घेतली?
पहिले ज्या वेळेस ऐपत नव्हती त्यावेळेस ती मशीन घेतली, त्याच्यावर तो किती छापलं?
अव छापायला मग,
त्याच्यावर छापून ही मशीन घेतली.
अव मी काय म्हणती, छापायचं का व्हायना, पण छापायला तरी काय मेहनत लागत नाही का? कष्ट करावं लागत नाही का छापायला? उगाच काहीतरी, उगाच काहीतरी छापलं.
लागतं की कस्टमर.
बघितलं का आता छापलं, छापाय फुकाट छापलं, त्याला बिगर हातपाय हलावता.
अरे पण बिझनेस रांकेला लावला ना, उसाव काम करून बिझनेस रांकेला लावला.
अव नाही म्हणत नाही मी, नाही म्हणत नाही, केलं की तुम्ही पण उसाव, पण आता पण करायचा दिवस आहे असं माझं म्हणणं आहे.
लावायचं. हा मग उसाव.
आणि मग काय उसाचं काय करत नाही ती काय? मग उसाचं बी कामच आहे, त्याला काय एवढं?
मग मी कुठं काय नाही म्हणलं, आला एखादं म्हणला दिदी उचल सा तर चाललो.
हा, मग मी नाही यायची, मला देवाने मस्त माझ्या स्वतःच्या ह्याच्यावर काम करते मी.
तू चल माया माग मोळ्या बांधाय. तो आपलं माग मोळ्या बांध, मी पुढं ऊस तोडीन.
अव पण मला काय म्हणायचं, मला गरजच नाही ना ऊस तोडा यायची, मी घरात बसून काम करते, माझ्याकडे घरी चालून येते हो, तवा चार पैसे कमी होती. दिसतंय काही? नोटा नोटा फुकाट नाही त्या नोटा दिसत्यात का?
हं. दिसतात ना.
हा काय लागला हो सांगायला, फुकाट येतात का नोटा?
आणि इकडे एक नोट त्यातली.
हो तुम्हाला द्यायसाठी रात्रीचा दिवस करते, दिवसाची रात.
म्हणजे माझा काहीच अधिकार नाही का त्याच्यात?
कशाचा अधिकार? नवऱ्याने द्यायचा तवा बायकोच अधिकार, पण नवऱ्याने
म्हणजे बिझनेस रांकेला लावून दिला आणि तुम्हालाच म्हणते माझा अधिकार नाही काय.
हा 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 चाबरपणा बस लय केला चाबर.
जाण जाण ठेव जाण.
आता काय बरं उड्या मारतच हिंडते बरं, जाण नाही मला.